ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी रवींद्र परटोले, ठाणे ग्रामीण जिल्ह्यातून नवनेतृत्वाला संधी. शहापूर तालुक्यातील अंबारजी गावचे भूमिपुत्र व सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते म्हणून परिचित असलेले रवींद्र कृष्णा परटोले यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या शुभहस्ते रवींद्र परटोले यांना सचिवपदाचं नियुक्तीपत्र देण्यात आलं. ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील नवनेतृत्वाला प्रदेश सचिव पदाची संधी दिल्याबद्दल सर्वत्र रवींद्र परटोले यांचं कौतुक होत आहे. रवींद्र परटोले हे यापूर्वी काँग्रेस पक्षात काम करत होते. काँग्रेस पक्षात असताना त्यांनी प्रदेश ओबीसी विभागाचे कार्यालयीन सरचिटणीस म्हणून काम केलं होतं. प्रांतिक सदस्यपदी ते शहापूर ब्लॉकमधून निवडून गेले होते. तसेच ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस म्हणून ते कार्यरत होते. विधानसभा निवडणुकीच्या नंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी आतापर्यंत केलेल्या राजकीय कामाचा अनुभव लक्षात घेता प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदुराव, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, आमदार दौलत दरोडा, ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या शिफारसीनुसार नवनेतृत्वाला संधी देण्यासाठी त्यांची प्रदेश सचिव या पदावर नियुक्ती करण्यात आली.